आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र,
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया ठविता महापुण्यराशी,
तया ठविता महापुण्य.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा श्री.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा श्री.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, परम पूज्य गुरुवर्य रामेश्वरजी महाराज की. हरी जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे, जय जय
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.